दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा कर्नाक उड्डाण पूल आजपासून वाहतुकीसाठी खुला होतोय. सिंदूर नावानं हा पूल ओळखला जाणार आहे. सिंदूर उड्डाण पुलाचं थोड्याच वेळात लोकार्पण होणार आहे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते हे लोकार्पण होईल. या पुलाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
दक्षिण मुंबईतील पूर्व पश्चिमेला जोडणारा महत्त्वाचा असलेला कर्नाक पूल, ज्याचं नाव आता सिंदूर पूल करण्यात आलंय, तो आता अवघ्या काही वेळातच वाहतुकीसाठी खुला केला जाईल. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण केलं जाईल. त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री देखील उपस्थित असतील. आपण बघतोय की जो नवीन कर्नाक पूल बांधण्यात आलेला आहे त्याचं बांधकाम आता पूर्ण झालेलं आहे. दोन वर तीन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार बावीस मध्ये एकशे चोपन्न वर्ष जुना असलेला कर्नाक पूल जेव्हा वाहतुकीसाठी धोकादायक ठरला तेव्हा त्याचं पाडकाम करण्यात आलं आणि आता तीन वर्षानंतर आपण बघतोय की नवीन तीनशे चोवीस मीटर लांबीचा सिंदूर पूल हा उभा राहिलेला आहे. तब्बल तीनशे चोवीस मीटर लांब या पुलाची लांबी आहे. अतिशय महत्त्वाचा पूर्व पश्चिमेला जोडणारा हा पूल आहे. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा पूल पाडण्यात आला तेव्हा दक्षिण मुंबईमध्ये राहणाऱ्या मुंबईकरांना मोठ्या वाहतूक कोंडीला सामना करावा लागत होता. मात्र आता त्यांची या वाहतूक कोंडीपासून सुटका होण्याची शक्यता आहे. अठराशे अडुसष्ट मध्ये ब्रिटिशांनी या पुलाचं बांधकाम केलं होतं आणि तब्बल एकशे चोपन्न वर्ष हा पूल मुंबईकरांच्या सेवेत होता. मात्र दोन हजार बावीस मध्ये अखेर हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक झाला आणि त्यानंतर mumbai महापालिका असेल किंवा मग रेल्वे असेल यांच्या दो, दोघांच्या प्रयत्नांनी आपण बघतोय की नवीन पूल हा उभा राहिलेला आहे. दक्षिण मुंबईतील जो pd mello road आहे त्याला crawford market चा परिसर असेल किंवा मग mohammed ali road असेल त्यांना जोडणारा हा अतिशय महत्त्वाचा पूल आहे. आणि आता हा पूल वाहतुकीसाठी खुला झाल्यानंतर mumbai दक्षिण मुंबईत राहणाऱ्या नागरिकांची वाहतूक कोंडीपासून सुटका व्हायला मोठी मदत होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पवारसह सचिन गाड, ABP MAJHA, Mumbai.